डिसेंबर महिन्यात या 4 कारणांमुळे सोयाबीनला मिळणार 5000 रुपयांचा सरासरी बाजारभाव. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीनचा हंगाम हा मध्यावरती आलेला आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी भाव पडतील या भीतीनं जे काही सोयाबीन आहे ते त्या ठिकाणी अगोदरच विकून टाकलेलं आहे. जवळपास 55 ते 60% शेतकऱ्यांनी सोयाबीन हे विकून टाकलेलं आहे. याशिवाय 15 नोव्हेंबरपासून सोयाबीनची हमीभावानं खरेदी देखील सुरू झाली आहे. त्यामुळे बाजार समितीतली सोयाबीनची आवक देखील त्या ठिकाणी मंदावलेली आहे. यासोबतच सोयाबीन बाजारभाव वाढीसाठी पोषक वातावरण देखील त्या ठिकाणी तयार झालं आहे. कारण सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमुळं भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन पिकाचं नुकसान झालेलं आहे. याशिवाय सोयाबीनला वाढती जी मागणी आहे, याशिवाय त्या ठिकाणी चीन आणि अमेरिकेमधील जे काय व्यापार युद्ध चालू आहे यामुळं जागतिक पातळीवरती सुद्धा सोयाबीनचे बाजारभाव हे त्या ठिकाणी आता उसळी घ्यायला सुरुवात झालेली आहे. नेमकं याच पार्श्वभूमीवरती त्या ठिकाणी डिसेंबर महिन्यामध्ये सोयाबीनला नेमका 5000 रुपये सरासरी बाजारभाव कसा राहू शकतो याविषयी सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी जर असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत सोयाबीनचे जे बाजारभाव असतात ते सोयाबीनचं पेरणी क्षेत्र किती आहे, सोयाबीनची आवक किती आहे, याशिवाय सोयाबीनची निर्मिती किती होते आणि मागणी आणि पुरवठा यांचं गणित नेमकं आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कसं आहे याच्यावरती अवलंबून असतात. सोयाबीनला जे काय प्रोसेसिंग प्लांट आहे यासाठी गाळपासाठी प्रचंड मागणी त्या ठिकाणी यावर्षी वाढलेली आहे. याशिवाय चीन आणि अमेरिका यांच्यामध्ये असलेले जे काही युद्ध आहे त्या युद्धाचा जो परिणाम आहे व्यापार युद्धाचा, त्याचा परिणाम भारतीय बाजारभावावरती त्या ठिकाणी सकारात्मकच त्या ठिकाणी झाल्याचं चित्र त्या ठिकाणी दिसून येते. एकंदरीतच भारतात सन 2025-26मध्ये सोयाबीनचं उत्पादन हे 100 लाख टन होण्याची शक्यता वर्तवली जाते, जे मागील वर्षाच्या तुलनेमध्ये 21% कमी आहे. आता हे कमी अतिवृष्टीमुळे त्या ठिकाणी झालं तर चित्र दिसून येते, कारण की भारतात प्रमुख जे काही 4 ते 5 राज्य आहेत या प्रमुख 4-5 राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात सोयाबीन पिकाचं नुकसान झालं. याशिवाय 2024-25मध्ये सोयाबीन तेलाच्या आयातीत सुद्धा 54% वाढ आहे. जर का आपण बघितलं तर अमेरिकेच्या कृषी विभागानुसार नोव्हेंबर 2025चा जो काय अहवाल त्यांनी प्रसिद्ध केला आहे, जगात जवळपास 4258 लाख टन सोयाबीनची त्या ठिकाणी निर्मिती होण्याची शक्यता आहे, जी मागील वर्षीच्या तुलनेमध्ये 0.3% जवळपास कमी आहे. सन 2024-25मध्ये त्या ठिकाणी हे जे काय उत्पादन झालं ते उत्पादन अधिक झाल्यामुळं बाजारभाव हे पडले होते. परंतु सन 2025-26च्या हंगामासाठी किमान आधारभूत किंमत जी काय केंद्र सरकारने ठरवून दिली ती 5328 रुपये आहे. मागील वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी सोयाबीनच्या किमती कमी आहेत. मागील 3 वर्षात डिसेंबर महिन्यातील जे काय सरासरी किमती होत्या त्या डिसेंबर 2022मध्ये 5556 रुपये, डिसेंबर 2023मध्ये 4831 रुपये आणि डिसेंबर 2024मध्ये 4143 रुपये इतकी होती.
परंतु आता सध्या आपण जर का लातूर बाजार समिती बघितली, अकोला बाजार समिती पाहिली, वाशिम, हिंगोली यासारख्या बाजार समित्या पाहिल्या तर डिसेंबर 2025मध्ये सोयाबीनचे जे काय बाजारभाव असण्याची शक्यता आहे ती या बाजार समित्यांमध्ये सरासरी बाजारभाव जो काय आहे तो 4515 ते 4895 रुपयाच्या दरम्यान हा बाजारभाव त्या ठिकाणी राहू शकतो. एकंदरीतच आपण जर का बघितलं तर सन 2024-25मध्ये जे काय सोयाबीनची निर्यातीमागील वर्षाच्या तुलनेमध्ये त्या ठिकाणी घट झाली. जवळपास 2023मध्ये 23-24मध्ये सुद्धा 19.7 लाख टन सोयाबीनची निर्यात झाली होती. सन 2024-25मध्ये 18 लाख टन सोयाबीनची ही जी काही निर्यात आहे ती त्यापेक्षा कमी आहे आणि ह्या वर्षी जी काही निर्यात आहे ती त्या ठिकाणी वाढणार असल्याचा अंदाज त्या ठिकाणी आता वर्तवला जातोय. कारण की भारतीय सोयाबीनला एकूणच त्या ठिकाणी मागणी वाढलेली आहे आणि याच पार्श्वभूमीवरती जे काही सोयाबीनचे बाजारभाव आहेत ते खुल्या बाजारामध्ये देखील 5000 रुपयांच्या आसपास जाण्याची शक्यता त्या ठिकाणी बाजारभाव अभ्यासकांनी वर्तवली. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमचं जर का सोयाबीन विक्रीचं नियोजन जर असेल तर रोजचे बाजारभाव पाहून रोज सोयाबीनची विक्री जर का तुम्ही जर केली तर त्या ठिकाणी तुम्हाला एक सरासरी किंमत देखील मिळेल आणि तुम्हाला सोयाबीनचा माध्यमातून त्या ठिकाणी नफा देखील नक्कीच होईल.